दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना सांभाळण्यासाठी तयार झालेल्या सानीधानम संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पालघरच्या मासवण वांदिवली येथील संस्थेच्या वास्तूंमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं असून यावेळी दिव्यांगांनी विविध कलाकृती सादर केल्या. मुंबईतील असलेली संस्था मागील एक वर्षांपासून दिव्यांग, गतिमंद आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करत आहे. आपल्यानंतर आपल्या गतिमंद मुलांचं काय होणार, असा अनेक गतिमंद मुलांच्या पालकांना प्रश्न पडतो. मात्र यातून त्यांना सावरण्यासाठी सानिधाम ही संस्था कार्य करत आहे. आज वांदिवली येथे पार पडलेल्या वर्धापन दिनानिमित्त पहिली बरस या दिव्यांगांच्या बँडने कार्यक्रमात रंग भरला असून गाण्याच्या तालावर दिव्यांगांसह विद्यार्थी आणि विद्यार्थिनी थिरकलेल्या पाहायला मिळाल्या.
जब तूने छुआ ओ ओ देवा देवा ओ देवा देवा नमः.
आणि
पशुआ आहे सगळी मग आज तुझ्यासाठी बनवून मजनू माग आलोया. अगं उठतय फुकट पडतय झंगाट रंगात आलोया. चालय झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग झिंग झिंग. आलोया आणि करून गाडी भारी परफ्यूम मारून आलोया. अरे ढिंचक जोरात टेक्नो वरात दारात आलोया. चालेल झिंग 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 झिंग.
<laughs>
तुझ्या नावाचं मी ब्युटिशियन करतो गोंधळ आता करून आलो या.
तालियों की आवाज आने दीजिए। हक क्या, जितनी जोरदार होगी ताली उतनी ही बढ़िया होगी आज की खाने की थाली. तालियों की आवाज यहाँ तक नहीं पहुंच रही है. भूख लगी है क्या?
मस्त कलंदर, सखी शाबाज कलंदर, ओ लाल मेरी, ओ लाल मेरी. में है दफन इनको सजा देके हवा करता हूँ मैं अगन बन के शरारा बन दमादम मस्त कलंदर, अली दम दम दे अंदर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर, दमादम मस्त कलंदर, अली दम दम दे अंदर, दमादम मस्त. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता पराठ झालाय, आता पराठ झालाय, तुझ्या घरात आलोया, लय फिरून बागावरून कल्टी मारून आलोया. अगं टेन्शन करत टेक्नो वरत दारात आलोया. झालं चिकनी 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 चिकनी. झूठी भी सच लागे जुबानियां.
छोटी
नमस्कार, माझं नाव सुमित कटारिया आहे आणि मी one of the three directors आहे सन्निधानममध्ये. सन्निधानम म्हणजे पायस लँड, एक छान जागा, एक देवकी जागा. सन्निधानम आम्ही असं चालू केलं आहे की आम्ही तीन आहे तिकडे, एक मी आहे, एक शोभा सचदेव आणि संगीता. आम्ही तीन डायरेक्टर्स आहे ह्या संस्थेचे. आता या संस्थेमध्ये आम्ही काय प्रोव्हाइड करतो, एक युनिक संस्था आहे ज्यांची सर्व्हिसेस ऑल इंडियामध्ये कुठंही नाही आहे आमच्यासारखी सर्व्हिस. आम्ही काय करतो की डिसेबल्ड जे CP असतात, सेरेब्रल पॉल्सी. सेरेब्रल पॉल्सी हे बर्थ बेस्ड डिसऑर्डर आहे ज्यात ॲडल्ट्स विथ डिसेबिलिटीज असतात. हे ॲडल्ट्स विथ डिसेबिलिटीज जेव्हा होतात, यांचा मेन प्रॉब्लेम असतो की जेव्हा हे मोठे होतात तर यांचे जे पेरेंट्स असतात, केअरटेकर्स असतात, त्यांची आयु वाढत जाते आणि तेव्हा त्यांना वाटतो की आमच्यानंतर ह्या पोरांचा काय होणार. सन्निधानम हा एक उत्तर आहे या प्रश्नाचा. हे प्रश्न की माझ्यानंतर माझे मुलाला काय होणार, शोषण तर नाही होणार, कोण त्याला देखील देखणार पुढं, आमच्यानंतर त्याचा फ्युचर काय राहील. एक दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही कुठच्या तरी घरात असं एक विकलांग बच्चा असतो तर त्याला देखरेख करण्यासाठी मेहनतही लागते आणि पैसेही लागतात. काही काही लोक सेकंड फ्लोअरला राहतात, थर्ड फ्लोअरला राहतात, मग घेऊन जायचा त्यांना कसं, कुठं घेऊन जायचा, त्यांना फिजिकल थेरपी पाहिजे, वोकेशनल थेरपी पाहिजे, हायड्रोथेरपी पाहिजे, योगा पाहिजे, उपचार पाहिजे आणि त्यांना बिझी कसं ठेवायचं हे एक प्रश्न आहे ज्या सगळ्यांना झिंझोडतो. आमच्याकडे ह्या पोरांना एक पूर्ण करिक्युलम आहे. त्या करिक्युलममध्ये आम्ही त्यांना सकाळपासून, आमचं एक मंदिर आहे तिकडे आम्ही पूजा करतो सकाळी. त्यानंतर त्यांची 2 तासाची वोकेशनल ट्रेनिंग असते. वोकेशनल ट्रेनिंगनंतर इकडे आपण जेवण देतो त्यांना. जेवण आपण डायटिशियनप्रमाणे देतो. प्रत्येक माणसाची डायटरी नीड्स असतात, कशाला प्रोटीन जास्त पाहिजे, कोणाला प्रोटीन कमी पाहिजे. आम्ही डायटरी बघून त्यांचा डायटरी नीड्स करतो. त्यानंतर त्यांचा ॲक्टिव्हिटी असतात, कार्ड्स बनवणं, कॅन्डल्स बनवणं, त्यांना बिझी ठेवायचं, हे आम्ही त्यांना वोकेशनल ट्रेनिंग करतो. मग त्यांची थेरपी होते, वीकली डॉक्टर व्हिजिट्स असतात, आम्ही थेरपी करतो. कोणाला हायड्रोथेरपी लागते, कोणाला मस्क्युलर मुवमेंट्स फाईन प्रॉब्लेम आहे, कोणाला फाईन मोटरमध्ये प्रॉब्लेम आहे, तर ते सगळं बघून आम्ही तसं त्यांना उपचार करतो. याबरोबर आमचा असा उद्देश आहे की 60 आणि 40%, 60% सेरेब्रल पॉल्सी आणि 40% आम्ही जे ठेवलं आहे ते 40% ओल्ड एज ठेवले आहेत. तर हे ओल्ड एज जेव्हा एकटे होऊन जातात, त्यांना बघणारं कोणी नाही, ते ह्या पोरांमध्ये आपले पोरं बघतात आणि त्यांच्याबरोबर मिळून राहतात. हे आमची संस्था सन्निधानम आम्हाला सपोर्ट करा, आमच्याबरोबर येऊन बघा आम्ही कसं करतो. आपण बर्थडे सेलिब्रेट करायसाठी आमच्याबरोबर या, तर तुम्हाला कळेल की आम्ही काय काय करतो आणि आमच्याबरोबर सपोर्ट करा. आणि आपल्या सपोर्टमुळेही भरपूर लोक आहेत ज्यांना अशी संस्थाची गरज आहे आणि आपण सपोर्ट केला तरच होणार. Thank you so much. नमस्कार.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.